नमस्कार, मी अर्चना, Archana's Recipesमध्ये आपलं खूप स्वागत. आज आपण बनवणार आहे कडू लाडू म्हणजेच मेथीचे लाडू. खूप सोपी आणि झटपट होणारी तसेच खूप कमी साहित्यात पण पौष्टिक लाडू बनवणार आहे. थंडीमध्ये मेथीचे लाडू केले जातात, हिवाळ्यामध्ये जास्त प्रमाणात सांधेदुखी होते म्हणून लाडू बनवतो, तसेच बाळंतपणात पण हे लाडू खाल्ले जातात. खूप सोपी पद्धत आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. एक वाटी मेथी घेतली, पावशेर तेल घेतलं, एक वाटी खारीक घेतली, तिच्या बिया काढून घेतल्या, एक वाटी गूळ घेतला, तो मी सुरीने बारीक करून घेतला, एक वाटी किसून घेतलेलं खोबरं. व्हिडिओत दाखवलेल्या वाटीने मी दोन वाट्या गहू घेतले. गॅस पेटवून कढई चांगली तापली आहे तर त्यात आपण आता गहू भाजून घेऊ. गहू चांगले भाजून घ्यायचे. गव्हामध्ये उन्हातली एकसारखी फिरवत राहायची, त्याने एकसारखे गहू भाजल्या जातात. गहू चांगले भाजून झाले तर आपण आता ते एका ताटात काढून घेऊ. गहू थंड झाल्यावर ते रवाळ दळून घ्यायचे. तुम्ही बघू शकता मी किती रवाळ दळून घेतले गहू. रवाळ दळल्याने काय होतं का लाडू खाताना तो टाळूला चिटकत नाही. मेथी दळून घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये मेथी टाकू. तुम्हाला जर गव्हासोबत जर दळायचे असेल तरी तुम्ही ते दळू शकता. तुम्ही बघू शकता मेथी मी रवाळच दळून घेतली आहे. खारीक दळून घेऊ. दळताना खारीक जाडसर ठेवणार आहोत आपण. खारीक दळून झाली तर आपण आता जे साहित्य घेतलं आहे सर्व ते एक एक करून तेलात थोडंसं भाजून घेऊ. थोडंसं तेल टाकायचं आणि त्यात आता आपण दळलेली खारीक भाजून घेऊ. खारीक जास्त भाजायची नाही, थोडीशी भाजून घेणार आहोत आपण. हे सर्व साहित्य भाजेपर्यंत तेल आपण तापायला ठेवू. खारीक भाजून झाली तर ती एका ताटात काढून घेऊ. खोबरं भाजून घेऊ. खोबरं भाजताना मी तेल टाकलं नाही कारण खोबऱ्यातच तेल असतं. खोबरं पण लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं. खोबरं पण भाजून झालं ते आता काढून घेऊ.
थोडंसं तेल टाकायचं आणि त्यात मेथी भाजून घ्यायची. मेथी जास्त भाजायची नाही, जास्त भाजल्यानंतर मेथी जास्त कडू लागते, तर थोडीशीच भाजायची. मेथी भाजून झाली, ती आता काढून घेऊ. तुम्ही बघू शकता तेल पण चांगलं कडकडीत तापलं आहे, तर गॅस बंद करू तेलाचा. थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि गहू आपण दळून घेतले आहे रवाळ म्हणजेच गव्हाचं पीठ, ते चांगलं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं. पिठामध्ये उन्हतलीसारखी फिरवत राहायची, त्याने काय होतं का पीठ एकसारखं भाजल्या जातं. पीठ चांगलं भाजलं आहे तर आपण ते काढून घेऊ. खारीक, खोबरं, मेथी आणि पीठ हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि आपण हे सर्व का भाजून घेतलं की लाडू जास्त दिवस टिकतात, तसेच खायला पण खूप खरपूस लागतात. गूळ एका भांड्यात काढून घ्यायचा आणि कडकडीत गरम केलेलं तेल पाच मिनिटं थंड होऊन द्यायचं आणि मगच गुळात टाकायचं, नाहीतर तुम्ही जास्त कडकडीत तेल गुळात टाकाल तर गूळ काळा पडू शकतो. फक्त पाच मिनिटं तरी थंड होऊ द्या. तुम्ही बघू शकता गूळ चांगला तेलात पघळला आहे, तर आपण तो मिश्रणावरती टाकून घेऊ. गूळ आणि तेल टाकल्यानंतर मिश्रण उन्हतलीच्या साहाय्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं. तेल आणि गूळ गरम असल्याने उन्हतलीनेच मिश्रण चांगलं मिक्स करून घ्या. मिश्रण थंड होऊन द्यायचं आणि आपल्या हाताला चटके सहन होतील एवढ्या प्रमाणात थंड होऊन द्यायचं आणि दोन्ही हाताने चांगलं मिश्रण मिक्स करून घ्यायचं. मिश्रण चांगलं मिक्स झाल्यावर लाडू वळून घ्यायचे.
तुम्ही हव्या त्या साईजमध्ये लाडू वळून घेऊ शकता. अशा प्रकारे लाडू वळून घ्यायचे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.